नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार nileshlanke यांचा नुकताच वाढदिवस संपन्न झाला. खासदार nileshlanke हे वाढदिवसानिमित्त कधीही हार तुरे किंवा अनावश्यक खर्च करत नाहीत. आपला वाढदिवस हा विद्यार्थ्यांच्या कामी यावा, त्यांना शैक्षणिक मदत मिळावी हाच मानस खासदार nileshlanke यांचा असतो. त्यामुळे त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्वजण खासदार nileshlanke यांचा वाढदिवस साजरा करत असताना विद्यार्थ्यांना आणि शालेय साहित्य कशा पद्धतीने पोहोच करता येईल याची खातरदारी करतात. खासदार nileshlanke यांच्या सासूरवाडीत देखील असाच सुंदर उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरणगाव आणि शिंदेवाडी या ठिकाणी लोकनेते खासदार nileshlanke यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचं मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन सचिन सुरेश शिंदे आणि प्रवीण भाऊसाहेब पवार यांनी केलं होतं. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती खासदार nileshlanke यांच्या धर्मपत्नी आणि जिल्हा परिषद माजी सदस्या राणीताई लंके यांची होती. यावेळी पोपट विठ्ठल पुंड सरपंच, उपसरपंच विठ्ठल दळवी, सदस्य बबन शिंदे, सदस्य अर्जुन पुंड, सदस्य नाथा मेजर, गणपत शिंदे, अक्षय हराळ, सुरेश जाधव, दत्ता नाट, किरण पवार, गणेश पुंड, संदीप शिंदे, आदिनाथ दळवी, विक्रम वाकळे, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष शरद दळवी, मोहिनी सुरेश जाधव, शीतल सचिन शिंदे, त्यासोबतच यावेळी सचिन भाऊ शिंदे यांच्यासह सर्व शिक्षक वृंद आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राणीताई लंके यांनी स्वतः आपल्या हातानं खासदार nileshlanke यांच्या वाढदिवसानिमित्त जे शैक्षणिक पॅड बनवण्यात आले होते त्याचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या परीक्षांसाठी अत्यंत चांगला उपक्रम असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.